बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून आहे. राष्ट्रवादीचा आजपासून शिर्डीमध्ये 2 दिवस अधिवेशन होत आहे. आमदार छगन भुजबळ यांची नाराजी दूर झाल्याची शक्यता आता दिसून येते आहे. भुजबळ अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदा भुजबळ आणि Ajit Pawar आमने सामने येणार आहेत. प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ शिबिराला उपस्थित राहणार नव्हते अशी माहिती मिळत होती. मात्र तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीला भुजबळ मान देणार आहेत. अधिवेशनामध्ये छगन भुजबळ कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही करणार आहेत. तर मंत्री धनंजय मुंडे ही राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला उपस्थित असणार आहेत. तर आपण पाहत होतो, आतापर्यंत आपल्याला माहिती मिळत होती की छगन भुजबळ हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे उपस्थित राहणार नाहीयेत, मात्र आता ते उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. राष्ट्रवादीचं आजपासून शिर्डीमध्ये 2 दिवसाचं अधिवेशन होत आहे आणि आमदार छगन भुजबळ यांची नाराजी दूर झाल्याची चिन्ह आता दिसत आहेत. भुजबळ अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. छगन भुजबळ आणि Ajit Pawar यांच्या नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदाच आमने सामने येणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्तत आपल्यासमोर जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय आतापर्यंत आपण म्हणत होतो की छगन भुजबळ हे उपस्थित राहणार नाही प्रकृती अस्वास्थ्यामुळे, पण आता असं कळतंय की मध्यस्थी झालेली आहे आणि ते अधिवेशनाला उपस्थित राहते. पहिला प्रश्न आहे, त्यानंतर पुढे जाऊ.
जान्हवी, आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून मंत्रिपदाच्या प्रश्नावरून छगन भुजबळ जे आहेत ते नाराज असल्याच्या चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये रंगताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. मात्र ही नाराजी जी आहे ती दूर झाली आहे का असा मोठा सवाल सध्या उपस्थित होतो आहे. कारण शिर्डीमध्ये आज आणि उद्या जे 2 दिवसीय शिबिर पार पडणार आहे, अधिवेशन जे पार पडणार आहे, त्यामध्ये छगन भुजबळ हे उपस्थित राहणार नसल्याची माहिती जी आहे ती समोर येत होती. त्यांची प्रकृती अस्थिर असल्यामुळे खरं तर ते उपस्थित राहणार नव्हते. मात्र आता जी लेटेस्ट माहिती आपल्यासमोर येते आहे त्याप्रमाणे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीला मान देऊन छगन भुजबळ जे आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत. आणि पहिल्यांदाच आपण पाहिलं तर नाराजी नाट्यानंतर Ajit Pawar आणि छगन भुजबळ ते एकाच मंचावर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लगभग 10 वाजल्याच्या सुमारास जे आहे ते या ठिकाणी छगन भुजबळ दाखल होतील. त्याचसोबत आपण पाहिलं तर छगन भुजबळ जे आहेत ते याच कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना देखील संबोधन करणार आहेत. जान्हवी.
अगदी चेतन, दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे छगन भुजबळ आतापर्यंत नाराज होते, भाजपामध्ये जाणार अशी देखील चर्चा रंगत होती, पुढे जाऊन निर्णय घेऊ असं देखील छगन भुजबळ म्हणाले होते आणि आज Ajit Pawar छगन भुजबळ आमने सामने येत आहेत, नाराजी दूर होईल असं वाटतंय?
चेतन, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही कारणामुळे चेतन यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. मात्र राष्ट्रवादीचा आजपासून शिर्डीमध्ये 2 दिवस अधिवेशन सुरू होणार आहे आणि आमदार छगन भुजबळ यांची नाराजी दूर होणार का हे पाहावं लागणार आहे.